किसान क्रेडीट कार्ड शेतकऱ्यांना देशातील Banking संस्थांच्याद्वारे दिली जाणारी ही एक महत्त्वाची सुविधा असून अलीकडील काळात मोठ्या प्रमाणात याचा वापर शेतकऱ्यांच्याकडून केला जात असल्याचे दिसून येत आहे. यापूर्वी आपण मोठ्या प्रमाणात ATM card, general credit card आपण वापरत होतो. मात्र शेतकऱ्यांना त्यांच्या पीक कर्जाची रक्कम अधिक सोयीस्कररित्या वापरता यावी याकरिता National Bank for Agriculture and Rural डेव्हलपमेंटच्या विशेष प्रयत्नामधून किसान क्रेडिट कार्डची योजना देशातील वेगवेगळ्या बँकांच्या मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. क्रेडिट कार्ड हे एक प्लास्टिक इलेक्ट्रॉनिक कार्ड असून की जे आपल्या बँक खात्याशी जोडलेले हे कार्ड असते. क्रेडिट कार्ड हे ATM card सारखेच बँकेने दिलेले कार्ड असून बँक खात्यातील रक्कम काढण्यासाठी त्याचा वापर करता येतो. क्रेडिट कार्डद्वारे ATM मधून रोख पैसे काढता येतात. क्रेडिट कार्डद्वारे पॉस मशीनच्याद्वारे पेमेंट करता येते. म्हणजे आपण वेगवेगळ्या दुकानात किंवा वेगवेगळ्या आस्थापनामध्ये डिजिटल पेमेंट करण्यासाठी जसा ATM कार्डचा वापर करतो तसाच आपण क्रेडिट कार्डचा देखील वापर हा करू शकतो. क्रेडिट कार्डचा वापर ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी देखील, म्हणजे वेबसाईटद्वारे आपण वेगवेगळ्या ज्या वस्तूंची खरेदी करतो त्याचे ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी देखील याचा वापर हा करता येतो. हे एक सर्वसाधारण क्रेडिट कार्ड आहे. तथापि किसान क्रेडीट कार्ड म्हणजे काय, तर किसान क्रेडीट कार्ड हे फक्त त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठीचे कार्ड आहे. हे क्रेडिट कार्डच असून ते फक्त शेतकऱ्यांना मिळू शकते. किसान क्रेडीट कार्ड हे देशातील राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका व सहकारी बँकांच्याद्वारे हे दिले जाते. आता अलीकडील काळात ज्या नव्याने आलेल्या स्मॉल फायनान्स बँका आहेत, या स्मॉल फायनान्स बँका देखील शेतकऱ्यांना किसान क्रेडीट कार्ड देतात. पीक कर्जाची रक्कम काढण्यासाठी किंवा ऑनलाईन फंड ट्रान्सफर करण्यासाठी या कार्डचा वापर शेतकऱ्यांना करता येतो. किसान क्रेडिट कार्डची मुदत ही सर्वसाधारण मुदत 5 वर्षे असते. मात्र मुदतपूर्तीनंतर, मुदत संपल्यानंतर त्याचे नूतनीकरण देखील त्या ठिकाणी करता येऊ शकते. थोडक्यात सर्वसाधारण कार्ड हे सर्व लोकांच्यासाठी, व्यक्तींच्यासाठी असतं. मात्र किसान क्रेडीट कार्ड हे फक्त किसान म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठीचे हे क्रेडिट कार्ड आहे. किसान क्रेडीट कार्ड नेमके कोणाला मिळते, कोणत्या प्रकारच्या शेतकऱ्यांना मिळते, तर किसान क्रेडीट कार्ड हे मूळ शेतजमिनीचा मालक असणाऱ्या शेतमालकाला मिळते.
किंवा खंडाने शेती करणाऱ्या शेतकऱ्याला देखील किसान क्रेडीट कार्ड मिळू शकते. किसान क्रेडीट कार्ड पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यास दिले जाते. साधारणपणे 1.5 लाख पर्यंतची तारणाची 1.5 लाख रुपयेपर्यंतचं कर्ज हे या पीक कर्ज योजनेच्या माध्यमातून विनातारण देण्याची सोय असते. यामध्ये शेतकरी जो आपल्या शेतीमध्ये पीक घेणार आहे, हे पीकच तारण गृहीत धरून त्याला 1.5 लाख रुपयापर्यंतचा कर्ज पुरवठा हा केला जातो. 1.5 लाखाच्या पुढील कर्ज जर हवं असेल तर त्यासाठी तारण देण्याची आवश्यकता असते. अर्थात ही कर्जाची जी उच्चतम मर्यादा आहे, ही उच्चतम मर्यादा निर्धारित करून देण्यासाठी एक डिस्ट्रिक्ट लेवल टेक्निकल कमिटी म्हणजे जिल्हा तांत्रिक समिती ही निर्धारित करून देण्यात आलेली आणि ती समिती या कर्जाची उच्चतम मर्यादा ही ठरवत असते आणि त्या उच्चतम मर्यादेनुसार की त्या शेतकऱ्याला किसान क्रेडीट कार्ड तथा पीक कर्जाच्या माध्यमातून द्यावयाच्या कर्जाची लिमिट ठरवत असते. तर या किसान क्रेडिट कार्डमध्ये नेमक्या काय काय सुविधा त्या ठिकाणी मिळतात? किसान क्रेडीट कार्ड धारकास प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून मृत्यू व अपघात विम्याचे संरक्षण मिळते. म्हणजे जो शेतकरी किसान क्रेडीट कार्ड धारण करेल किंवा घेईल की त्याला त्या ठिकाणी या दोन्ही प्रकारच्या विम्याचं संरक्षण बाय डिफॉल्ट त्या ठिकाणी मिळतं. मुदतीत कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यास व्याजदरातून सवलत देखील मिळते. मात्र बँकेने ठरवून दिलेल्या मुदतीमध्ये त्या कर्जाची वेळेत परतफेड करणं हे आवश्यक आहे. शेतकरी शेतीच्या खर्चाबरोबरच वैयक्तिक खर्चासाठी देखील या कर्जाच्या रकमेचा वापर या किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू शकतो. ही एक वैशिष्ट्यपूर्ण योजना असून किसान क्रेडिट कार्डच्या बाबतची थोडक्यात माहिती आपण यामधून घेतलेली आहे.